नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत गंगाखेडच्या बालाजी मंदिराकडे. हे बालाजी मंदिराच्या बाहेरील वातावरण आणि हे मुख्यद्वार. आज आपण जाणार आहोत आतमध्ये.
हे आहे भव्य प्रवेशद्वार.
मला वाटलं सगळं माहिती नाही काय लागलं मला. डबल पाय पडले तिकडून, डबल पाय पडले.
हे बालाजी मंदिर, हे आपण जवळून दर्शन घेत आहोत. आज काहीच गर्दी नसल्यामुळे शूटिंग काढता येते आपल्याला.
पर्सनल माणसं.
हां,
आज मस्तपैकी कोणी नसल्यामुळे आपल्याला पूर्ण शूटिंग काढता येत आहे.
इकडून या बाबू.
हे जवळून आपल्याला दर्शन बघायला भेटत आहे.
तुला काय करत नाही.
नाहीतर हे शक्यच नाही की इथं गर्दी होत नाही, असं होत नाही. लय म्हणजे लय गर्दी असते इथं, पाय ठेवायला जागा नसते. एक नंबर असं वातावरण आहे आज. हो का, आपण आता भुयारातून जातो. इथून आता कसा रस्ता आहे काय आहे कधी गेलो नाही, पहिली वेळेस जात आहे इथून.
येताना मला
मधून जायचे, चल ना मध्ये जाऊन
हे पूर्ण अंधार आहे इकडं.
इकडून आहे.
इथून बाहेर बी.
कोणतरी आलं वाटतं इकडं. 2 मिनटं खाली उतरू आपण.
कुठं दुसरीकडेच निघत आहे काय?
ते आल्यानंतर आपण जाऊ.
बघ कोणतरी आले वरून.
तू पुढं जा.
बघ बरं. बरं इकडं माणसं आहेत.
हे असं भुयारातून लय मस्त आहे, दिसत नाही काहीच. हे भुयारातून रस्ता आहे, जुना पुराणा भुयार. हे मंदिरातून एक असं बनवलेलं आहे.
तिकडं जायचं का तिकडं जायचं नेमकं?
इथून जाता येते, इथून इथून
मदत काय?
काय माहीत नाही.
हे तर मेन मदत आहे की.
इथं सापा असतात बाबा.
नको मग.
वरून हे मंदिराच्या वरचं वातावरण.
ते वीणा वाजत आहे बघ.
हां, हे गंगाखेडमधील बालाजी मंदिरातील वरचं वातावरण आहे.
हे वीणा. हे बाहेरलं
बाहेरील हे वातावरण. हे पुढंच त्यांची घरं आहेत त्यांची, भटजी लोकांचे. आणि इकडं सगळं
निसर्ग गावताचा.
गांजर गोट्याने सगळं वातावरण भरून आलं. आता आपल्याला त्याच भुयारी रस्त्याने खाली जावं लागेल आणि मंदिरात प्रवेश करावा लागेल. चला तर मित्रांनो, आता जाऊ भुयारात.
हे इकडं कोणचं आहे?
इकडून पण रस्ता आहे आपल्याला, भुयारच आहे इकडून पण.
हे कोणचं आहे? हे बाबा, हे गणपती तर त्याच्या पाया पडायच्या होत्या आपल्याला.
अरे बापरे, हे गणपती बाप्पा इथे.
अरे कसली भारी मूर्ती आहे.
हां,
होय? बाबा बाबा, इथं तर पेढे का आपलीच वाट बघू लागली.
परत इकडं पण हे पेढे,
बाप
इथली जी पेढी होती
दानपेटी,
माता.
ती मित्रांना पूर्ण संपवून टाकली.
हे माता आपली.
<laughs> प्रसादांनी सगळेच खाऊन टाकली त्यानं.
इकडं पण दर्शन आपल्याला आहे. बाबा,
कसलंच भारी दिसायला चेहरा.
हे गर्दी असल्याने आपल्याला बघण्याचं नशीब नसते, पण आज भाग्य लाभले लक्ष्मी.
भाग्य लागलं खरंच. मी आज बघितलं माताजी.
हे बघा, एकदम जवळून आपण याचं दर्शन घेत आहोत. तरी तुम्ही पण घेऊ शकता मित्रांनो.
पेढे ठेवलेत कोणतरी. हे गणपती
हे प्रसाद पण आहे आपल्याला.
कसलं भारी गणपती.
चला मित्रांनो, आता भुयारांच खाली जाऊया आपण.
हम्म.
इथून आपल्याला जायचे परत आता भुयारातून.
हम्म. हम्म. हम्म.
भुयार तिथे खूप अंधार आहे.
बंद आहे. नाही, चालू आहे. कुठला मार्ग कुठं निघायला आहे?
आता रस्ता कुठून ते माहीत नाही मला. आमची इथं फाटलेली आहे.
<laughs> हो.
आहे का? थांब थांब ना,
भाऊ, आपण कुठं आलो?
पळा रे, भेव वाटायले बाबा बाबा बाबा, पळा आलं रे बाबा बाहेर.
हम्म? हम्म?
हे आपल्याला परत जावं लागेल ना, आम्ही चुकीच्या रस्त्याने आलेलो आहोत.
हम्म.
चला परत आता त्या रस्त्याने जाऊ. बहुतेक ह्या दोन्हीपैकी हे भुयार असू शकतं. इथून रस्ता आहे आपल्याला, इथूनच जाऊ शकतात आपण.
हम्म.
ते चुकीचं भुयार होतं, हे बरोबर भुयार आहे. बॅटरीला भावा, नाहीतर पडतात एकामेकाच्या तोंडावर.
कसलं डेंजरच आहे पूर्ण.
अरे बापरे, हे डेंजर कसं कोरकाम आहे की.
दम आला.
म्हणून ह्याला ऐतिहासिक मंदिर मानले जाते.
हम्म. डबल आपण तिथंच आलो.
आलेलो आहेत आपण. शेवटचं दर्शन घ्या बालाजीचं. चला.
हम्म.
आपलं दर्शन पूर्ण झालेलं आहे असं यशस्वीरित्या. आता चला आपण बाहेर पडूया.
प्रवेशद्वार.
हे बाहेरील रस्ता. आता भक्तजन.
चला मित्रांनो, दर्शन घेतलेलं आहे, आपण जाऊया आता.
मंदिर काय फुटलं तर नाही ना?
आता बालाजीचं दर्शन घेतलं आहे, आता चिंतामणी मंदिरात जाऊया. जवळच आहे त्याच्या पाठीमागच. हे आहे त्याचं प्रवेशद्वार.
हे बघा चिंतामणी हनुमान साक्षात.
हम्म.